जय शिवराय मित्रांनो, नवीन अशा एका भन्नाट व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मी आलोय आज सामानगडावरती. samangad हा Gadhinglaj तालुक्यामध्ये आहे. खूप महत्त्वाचा बघण्यासारखा असा killa आहे आणि माझ्या बरोबर आहेत इथले स्थानिक जयवंत बिरंजे. आपण त्यांच्याबरोबर आज किल्ल्याची माहिती जाणून घेऊ.
नमस्कार मित्रांनो, आत्ताच इम्रान यांनी सांगितल्याप्रमाणे मी आता तुम्हाला सामानगडची संपूर्ण माहिती देणार आहे. आपण आता ज्या ठिकाणी उभे आहोत हा किल्ले सामानगडचा ऐतिहासिक असा परिसर आहे. एकूण killa हा सत्तावीस एकर क्षेत्रामध्ये पसरलेला आहे आणि आपण ज्या मार्गाने आता किल्ल्यावरती आलोय हा किल्ल्याचं मूळ प्रवेशद्वार नाही आहे. आपण माझ्या पाठीमागे बोर्ड बघत असला तर महाद दरवाजाकडे म्हणून इथं बोर्ड लावलाय. हा रस्ता जातो महाद दरवाजाकडे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की हा killa इंग्रजांनी अठराशे चव्वेचाळीसच्या बंडामध्ये जिंकून घेतला. त्यावेळेला तोफा डागून इथली जी काय वस्ती होती ती हलवण्यासाठी इथल्या बुरुज असेल किंवा प्रवेशद्वार असेल हे तोफानी उडवून विध्वंस केला त्यांचा आणि त्या वास्तू जमिनीखाली गाडल्या गेल्या आणि किल्ल्यावरती येण्यासाठी कोणताच मार्ग नव्हता. त्यामुळे हा सोयीसाठी किंवा गाड्यावरती येण्यासाठी स्थानिक लोकांना वरती येण्यासाठी बनवलेला हा प्रवेशद्वार आहे.
आता मी निघालो अंधार कोठडीकडे. रस्त्याचे डागडुजीचे काम चालू आहे. पुरातत्वाच्या गाईडलाईननुसार हा रस्ता दगडामध्ये बनवला जात आहे. शिवरायांच्या काळामध्ये जसं रस्त्याचं दगडी बांधकाम व्हायचं तशा पद्धतीने हा रस्ता बनवला जाणार.
आता आपण अंधार कोठडीजवळ आलोय. ही अंधार कोठडी नेमकी कशी आहे हे समजून घेऊ. ह्या अंधार कोठडीमध्ये जाणाऱ्या पायरी मार्ग आहे. म्हणजे की या मार्गाने आपण आत जात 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 जमिनीच्या खोलवर भागामध्ये जातो. आणि आजकाल जसं अंडा सेल आहे आपल्याकडं की ज्यामध्ये कैदी कोंडले जातात बऱ्याच वेळेसाठी, जे कुख्यात गुन्हेगार असतात त्यांना अंडा सेलमध्ये ठेवलं जातं की त्यांना तिथं प्रकाशही दिसत नाही आणि अंधाऱ्या खोलीमध्ये त्यांना कोंडलं जातं आणि ते काय माहिती देत असतील किंवा गुन्ह्याविषयी कबुली देत असतील तर त्यांना विचारपूस केली जाते, नाहीतर अन्नही तिथंच त्यांना दिलं जातं, फक्त सूर्यप्रकाश मिळू दिला जात नाही. अशा पद्धतीची व्यवस्था शिवरायांच्या काळामध्ये सुद्धा होती कैदी कोंडण्याची, किंवा गुप्तहेर एखादा शत्रूचा पकडला तर त्याला कोंडण्यासाठीची ही अंधार कोठडी आहे. ती कशी आहे आपण आता आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. आता समोर आपल्याला जो आता प्रकाश दिसतोय तो वरून सोडलेला झरोका आहे आणि ह्या पायऱ्या पुन्हा जाऊन खाली कोठडीमध्ये जातात आणि समोर इथं लोखंडी त्यावेळेला एखादी जाळी किंवा ग्रिल असावं जेणेकरून कैदी बाहेर येणार नाही आणि पहारेकरी ते इथे बसलेला असायचे आणि कैदीला फक्त सूर्यप्रकाश मिळायचा, तो बाहेरही येऊ शकत नव्हता आणि अंधारामध्ये त्याला पूर्ण कोंडलं जायचं आणि तो त्या प्रवेश तिकडून सूर्यप्रकाश दिसतोय तिकडून चढूनही जाऊ शकत नव्हता. इतक्या उंच अशा दरीतून त्याला सूर्यप्रकाश मिळतो.
हे समोर दिसतंय हे पाणी संपलं की असा खाली चौकोनी बेस आहे आणि त्या बेसच्या समोर जाळी लावायची. आलं लक्षात तुमच्या? बेस समोर जाळी लावली की तिथून कैदी आतमध्ये ठेवायचा, म्हणजे त्या बेसवरती तो बसेल की तिथे तो झोपायचा. आणि त्याच्यानंतर जर काही तो माहिती देत असेल तर इथं बसलेले पहारेकरी त्याला विचारपूस करायची की तू काय माहिती देतोस का, तर तो हो म्हणत असेल किंवा माहिती देण्यासाठी इच्छुक असेल तर त्याला वरती घेतलं जायचं, इथं त्याची चौकशी केली जायची आणि त्याला सोडायचं किंवा शिक्षा करायची याविषयी निर्णय व्हायचा. तो राजसदरेवर व्हायचा, पण इथं त्याची चौकशी व्हायची. पुन्हा इथून त्याला अन्न वगैरे पहारेकरी द्यायची किंवा तो पळून जाणार नाही याच्यासाठी पहारेकरी त्याच्यावरती नजर ठेवून इथं असायचे. मात्र आत्म इथं आपल्याला सूर्यप्रकाश मुबलक दिसतोय, पण आतमध्ये सूर्यप्रकाश तुरळक आहे. त्याला दिवस फक्त उगवलाय आणि दिवस मावळतो इतक्याच गोष्टी कळायच्या, बाहेरचं एकंदरीत वातावरण काही सुद्धा कळत नव्हतं. त्यामुळे शत्रू भीतीनं का असेना माहिती देण्यासाठी तयार व्हायचा. आता आपण जाऊयात महादरवाजाकडे आणि तो कसा आहे आपण ते समजून घेऊया. आपल्या समोर आता येतोय तो महादरवाजा आहे. अठराशे चव्वेचाळीस मध्ये इथं मोठं इंग्रजांच्या विरुद्ध बंड झालं. किल्लेदार मुंजाजी कदम हे त्या बंडाचे प्रमुख होते आणि त्यानंतर इंग्रजांनी killa जिंकून घेतला आणि तोफा डागून अक्षरशः येथील ज्या ऐतिहासिक वास्तू होत्या, किल्ल्याचं प्रवेशद्वार असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील जसं मंदिर असतील, हे उद्ध्वस्त करण्याचं काम इंग्रजांनी केलं. कारण की त्यांची स्वराज्य अस्मिता पुन्हा जागी होऊन ते पुन्हा हल्ले करू नयेत यासाठी त्यांनी इथलं संपूर्ण जे काही बस्तान होतं हे उद्ध्वस्त केलंय. आणि त्यानंतर हा काळाच्या ओघामध्ये हा प्रवेशद्वार देखील या मातीखाली गाडला होता. इथं जी दुर्गवीर प्रतिष्ठान नावाची संस्था साफसफाई म्हणा किंवा संवर्धनाचं काम करते, त्यांच्या संशोधनातून हा किल्ल्याचं मूळ प्रवेशद्वार आपल्याला इथं आज उघड झालेलं पाहायला मिळतंय. ही एका बाजूची कमान आहे आणि दुसऱ्या बाजूची कमान ढासळली आहे, पण जे काही छोटे मोठे दगड होते हे पुन्हा जोडून तो प्रवेशद्वार दाखवण्याचं काम इथं दुर्गवीर प्रतिष्ठाननं केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर जर आपण हे बघितलं प्रवेशद्वार तर हे गोमुखी प्रवेशद्वार आहे. म्हणजे लांबून जर बघितलं असेल तर शत्रूला कधीच कळणार नाही की किल्ल्याचं प्रवेशद्वार कुठं आहे. गोमुखी म्हणजे समोरासमोर दोन बुरुज असतात आणि त्या बुरुजाच्या मधून प्रवेशद्वार किल्ल्यामध्ये आतमध्ये येण्यासाठीचं प्रवेशद्वार असतं, जेणेकरून शत्रूनं लांबवरून टेहळणी केली तर शत्रूला ते प्रवेशद्वार तात्काळ किंवा लवकर निदर्शनास येऊ नये अशा पद्धतीची ही गोमुखी रचना आहे. त्यामुळे याला गोमुखी प्रवेशद्वार म्हणतात. आणि हे प्रवेशद्वार आज आपल्यासमोर उघड झालेलं आहे, मुलांच्या संवर्धन कार्यातून आपल्याला दिसते. आता आपण महादरवाजा समजून घेतलाय, यानंतर आपण जाणार आहोत भवानी मंदिर किंवा मूळचं अंबाबाई मंदिर, त्या ठिकाणी जाऊन आपण माहिती घेऊया. आता आपण आलो आहोत अंबाबाई मंदिरामध्ये किंवा शिवरायांची जी कुलस्वामिनी होती ती भवानी देवी, त्या भवानी देवीच्या मंदिरामध्ये आहोत. विशेषतः या देवीला अंबाबाई म्हणून ओळखलं जातं कारण की या पठारावरती किंवा घाटमाथ्यावरती पूर्वी आंब्याचा व्यापार मोठ्या प्रमाणात व्हावा किंवा व्हायचा आणि त्या व्यापाऱ्यांना प्रसन्न असणारी अशी देवी म्हणून ती अंबाबाई अशा पद्धतीनं आज कोल्हापूरची असेल किंवा आज आपल्या इथं गडावरती असेल, ही अंबाबाई या नावानं प्रसिद्ध असणारी देवी आणि तिचं हे मंदिर आहे. आणि नित्य नियमानं जवळजवळ साडेतीनशे वर्षापासून या मंदिरामध्ये तिची पूजा होते आणि किल्लेदार मुंजाजी कदम यांचे वंशज जे आता नौकुडमध्ये आहेत त्यांच्या करवी इथं देवीची पूजा चालवली जाते. आता आपण भवानी मंदिर बघितलं, पण भवानी मंदिराच्या जस्ट बाजूला आपल्याला जी आता ही वास्तू दिसते किंवा विहिरीसारखा भाग दिसतोय, दोन विहिरी असल्यासारखं दिसतंय, हे त्या काळचं दारुगोळा ठेवण्यासाठीचं हे कोठार आहे. आणि आपल्याला दमदम्यावरून तोफगोळे वगैरे वरती घेऊन येण्यासाठीच्या पायऱ्या किंवा उतरण्यासाठीचं स्लोपिंग केलेलं दिसतंय, जेणेकरून काय व्हावं की तोफगोळे जे आहेत हे ॲक्च्युली उष्ण असतात, त्या त्यांना थंडावा राहावा किंवा उष्णतेमुळे त्यांचे स्फोट होऊ नयेत. आणि जरूर शत्रूच्या गोळ्यानं जर स्फोट झाला तरी तो जमिनीच्या खाली व्हावा, किल्ल्याच्या वरच्या पृष्ठभागावर झाला तर तो अपाय करेल, म्हणून तो जमिनीमध्ये झाला जरी स्फोट तरी तो जमिनीमध्ये व्हावा आणि थंडावा राहावा यासाठी हे खोदकाम करून याच्यामध्ये खाली दारुगोळा किंवा तोफगोळे आहेत हे सगळं ठेवलं जायचं. आणि याच्यावरती पूर्वीच्या काळामध्ये लाकडी काहीतरी साठा म्हणा किंवा दमदमा असावा जेणेकरून पाणी आतमध्ये जाणार नाही याची सुरक्षेची काळजी सुद्धा घेतलेली असावी. अशा पद्धतीने हे आपल्याला दारुगोळा कोठार इथं बघायला मिळते. आता आपण भवानी मंदिर आणि बाजूला असणारं दारुगोळा कोठार समजून घेतलंय. आता आपण जवळच असणारं सात कमान विहीर आणि साखर विहीर ह्या दोन गोष्टी समजून घेऊया. आता आपण जिथं आलोय आता हे आहे साखर विहीर. किल्ल्यावरती विहिरींचं साम्राज्य मोठं आहे. अंधार कोठडी ही एक विहीर प्रकारातलीच आहे, पण साखर विहीर आहे, सात कमान विहीर आहे. ह्या विहिरींचं साम्राज्य इथं मोठं आहे, कारण की मूळ killa हा बाराव्या शतकात राजा भोज यांनी बांधला आणि त्यानंतर शिवरायांच्या काळामध्ये सन सोळाशे चौऱ्याहत्तरच्या काळामध्ये इथल्या सरदारांनी जिंकून घेतला आणि हा वापरामध्ये आणला. आणि याचं दोन तीन टप्प्यामध्ये बांधकाम झालेलं आपल्याला बघायला मिळते किंवा इंग्रजांनी ढासळला पुन्हा वापरण्यात आणला, त्यामुळे काळ्या दगडामध्ये जांभ्या दगडामध्ये बांधकाम आढळतंय. मूळ killa बांधत असताना या विहिरीमधून जो काही दगड निघाला तो सगळा किल्ल्याच्या बांधकामासाठी वापरलाय. आणि या साखर विहिरीच्या मध्ये आतमध्ये एक आपल्याला छोटी विहीर दिसते, ती पाण्यासाठी काढलेली आहे. म्हणजे त्या विहिरीतून पाणी लोक घ्यायचे आणि ते आपल्या रोजच्या दैनंदिन वापरासाठी किंवा पिण्यासाठी ते पाणी वापरलं जायचं. त्यामुळे तिथं आपल्याला ती छोटीशी विहीर दिसते. विहिरीमध्ये उतरण्यासाठी किंवा मूळचा जांभा दगड वरती काढण्यासाठी एक स्लोपिंग किंवा उतार आपल्याला केलेला दिसतो. आणि या विहिरीमध्ये किंवा या विहिरीला साखर विहीर नाव देण्याचं कारण असं आहे की या विहिरीमध्ये एक बेडकीचा पाला म्हणून आढळतो, जो की शुगर किंवा डायबेटिक पेशंटला अत्यंत गुणकारी आहे. तो आज भीमाशंकरच्या डोंगरामध्ये कृत्रिमरित्या उगवला जातो आणि त्याची पावडर आपण सकाळी चिमूटभर जर रोज पाण्यातून घेतली तर आपल्याला डायबेटिक आजार हा कमी होऊ शकतो. त्यामुळं ह्या आणि तो नैसर्गिक स्वरूपामध्ये या विहिरीमध्ये आढळतो, त्यामुळे या विहिरीला साखर विहीर असं नाव दिलंय. कारण की तुम्ही तो पाला खाल्ला आणि त्यानंतर साखर जरी खाल्ली तरी जवळजवळ अर्धा तास तुम्हाला ती साखर वाळू खाल्ल्यासारखी लागते किंवा त्या साखरेची चव आपल्याला कळत नाही, इतका हा गुणकारी पाला या विहिरीमध्ये आढळतो. त्यामुळे या विहिरीला साखर विहीर असं म्हटलंय. आता आपण जाऊयात सात कमान विहिरीकडे आणि ती समजून घेऊया. आता आपण जिथे आतमध्ये येतोय ही सात कमान विहीर आहे. आपल्याला समोर जी कमान दिसते अशा पद्धतीच्या एकात एक अशा सात कमानी या विहिरीमध्ये कोरलेल्या आहेत, ज्या जमिनीच्या खोलवर जागा जातात किंवा आतमध्ये जातात. तर याचा इतर विहिरी ज्या आहेत त्यांचा उद्देश दगड मिळावा यासाठी होता आणि नंतर त्यामध्ये छोट्या विहिरी करून पाणी उपलब्ध केलंय. पण ही मूळ फक्त पाण्यासाठीच खोदलेली विहीर आहे, जेणेकरून किल्ल्यावरती पाण्याचा तुटवडा होणार नाही. आपल्याला आता एका कमानीमध्ये पाणी असल्याचं दिसतंय. ही पहिली कमान, वरती आहे ती दुसरी, त्याच्या खाली दिसते ते आपल्याला ही तिसरी कमान म्हणता येईल. पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी दिसत असेल, जी पाणी साफ असल्यामुळे आपल्याला समोर लक्षात येते ती. अशा एकात एक अशा सात कमानी यामध्ये आहेत. मूळ सी आकारामध्ये ही विहीर जमिनीच्या खोल जाते. तर पूर्वी पाण्याचा, आज आपण व्हॉट्सअपवर एखाद्या गोष्टीचा मेसेज देतो की ही गोष्ट इथंपर्यंत आहे किंवा इथं आहे, पण त्या काळी किल्ल्यावरून कोणी जर पाणी न्यायला येत असेल तर घरातील वृद्ध व्यक्तीनं जावं, मुलांनी जावं, तरुणांनी जावं किंवा प्रौढ व्यक्तीनं जावं हे कळण्यासाठी हा विहिरींचा किंवा कमानींचा उपयोग व्हायचा. म्हणजे जसं की समजा आज पहिल्या कमानीमध्ये पाणी आहे तर ते सहजरित्या उपलब्ध होऊ शकतं, लहान मुलं वगैरे घेऊन येऊ शकतात. पण तेच जर पाणी शेवटच्या पाचव्या किंवा सातव्या कमानीमध्ये जर उन्हाळ्यामध्ये कधी गेलं तर गाव घरातील प्रौढ व्यक्ती येऊन ते पाणी घेऊन जायचा आणि पाणी कितव्या कमानीमध्ये आहे याच्यावरून कोणी पाणी आणायला जायचं हे ठरवलं जायचं. त्यामुळं ही दूरदृष्टी ठेवून ह्या कमानीला, या विहिरीला सात कमान विहीर म्हटलंय आणि याला आणखीन एक नाव दिलं हनुमान विहीर. कारण की आपण जसं दुसऱ्या आणि तिसऱ्या कमानीच्या मध्ये जर गेलो तर आपल्याला हनुमानाचं मोठं चित्र त्या ठिकाणी कोरलेलं आहे, त्यामुळे या विहिरीला हनुमान विहीर. मूळ हा जो आपल्याला संपूर्ण samangad दिसतोय हा मूळ राजा भोज यांचे प्रथम पुत्र द्वितीय राजा भोज यांनी हा killa बांधला. तर याची आख्यायिका अशी सांगितली जाते की त्यांना या पश्चिम महाराष्ट्रामध्ये गुप्तधन सापडलं आणि त्यातून त्यांनी जवळजवळ बावीस किल्ले बांधले. त्यापैकीच पन्हाळा म्हणा किंवा रांगणा, कलानंदीगड, गंधर्वगड, पारगड, samangad, महिपालगड, भुदरगड अशा प्रकारचे जवळजवळ बावीस किल्ले त्यांनी या पश्चिम महाराष्ट्रामध्ये बांधले आणि त्यातीलच हा मूळ killa असं सांगितलं जातं किंवा तशी ही माहिती आहे. आणि मग नंतर शिवरायांच्या काळामध्ये हा killa त्यांनी पुन्हा वापरात आणला किंवा इथल्या सरदारांनी तो जिंकून घेतला, याची डागडुजी केली आणि हा राहण्यायोग्य बनवला आणि याचा वापर सुरू केला. आता आपण ही सात कमानी विहीर समजून घेतली. आता आपण यानंतर जाणार आहोत सोंडी बुरुजाकडे.
जयंत आपल्याला चांगले चांगले ठिकाण दाखवते मित्रांनो. मी पण असेच व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत जाईन. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. आपण जाऊया पुढल्या वास्तूकडे.
आपण आहोत सोंडी बुरुजावर आणि बुरुजाचा हा पुसाटी आणि हा पिछाडीचा बुरुज. आणि या पिछाडीच्या बुरुजाच्या वरती एक आता नवीन पर्यटन संचालनाकडून केलेल्या स्ट्रक्चरमध्ये आपण बसलोय आणि इथून आपण हा बुरुज बघतोय. तर हा याला सोंडी बुरुज म्हणून ओळखण्याचं कारण असं आहे की मूळ किल्ल्यापासून हा संपूर्ण डोंगरच हत्तीच्या सोंडेप्रमाणे असा पुढं पुढं होत आलाय आणि याच्या सगळ्यात शेवटच्या टोकावरती हा बुरुज आहे, म्हणून याला नाव दिले सोंडी बुरुज. आणि या बुरुजाच्या समोर आपल्याला जी टेकडी दिसते त्याला मुघल टेकडी म्हणून ओळखलं जातंय, कारण की ज्या काळी मुघलांनी ह्या किल्ल्यावरती आक्रमण केलं त्यावेळेला खालून तोफा टाकल्या तर त्या तोफगोळे इथपर्यंत पोहोचतील हे शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी समोर जी आपल्याला टेकडी दिसते त्या टेकडीवरून तोफा टाकल्या आणि हा killa जिंकण्याचा प्रयत्न केला किंवा या बुरुजावरती हल्ला चढवला. त्यामुळं त्या टेकडीला आजतागायत मुघल टेकडी या नावानं ओळखलं जाते. तसंच आपल्याला या सोंडी बुरुजाच्या भक्कम अशा तटबंदीमध्ये काही खोबण्या दिसत आहेत ज्या थ्री डायमेन्शन्स आहेत, जेणेकरून या खोबणींचा उपयोग काय व्हायचा की शत्रू जर अति जवळ आला किंवा तटबंदीच्या नजदीक आला तर त्याच्यातून गरम तेल, गरम पाणी किंवा मोठ्या खोबणीमधून तोफ सुद्धा त्याच्यावरती डागली जायची, यासाठी या खोबण्यांचा वापर केला जायचा आणि त्या इथं आपल्याला पाहायला मिळतं.
मित्रांनो, ह्या गडाला सामानगडच का म्हटलेलं आहे असं मला प्रश्न पडलेला आहे, तर मी तुम्हाला विचारतो की सामानगडच का म्हटलेलं आहे ह्या गडाला?
तर अगदी तुमचा प्रश्न रास्त आहे, कारण की आपण गेली आता अर्धा तास किंवा एक तास आपण फिरतोय आणि आपण माहिती घेत असताना सतत सामानगडचा उल्लेख करतोय. तर samangad या अर्थानं म्हटलं जातंय की या किल्ल्याच्या सभोवताली जवळजवळ सात किल्ले आहेत आणि हा गिरिदुर्ग, जलदुर्ग तसा हा भुईकोट म्हणजे जमिनीपासून समांतर असणारा आणि याच्यावरती रसद किंवा दारुगोळा किंवा धान्यसाठा जमा करणं किंवा सहज उतरवणं सोपं व्हायचं, म्हणून या किल्ल्यावर रसद ठेवली जायची किंवा हत्यारं, शस्त्रगार या किल्ल्यावरती असायचं आणि अतिप्रसंगाच्या वेळेमध्ये त्या इतर सात किल्ल्यांना पोचवलं जायचं, म्हणून याला सामान ठेवण्याची जागा या अर्थानं samangad हे नाव मिळालेलं आहे. एंट्रन्स.
तटबंदीच्या खाली आहे शौचकूप, त्या काळातलं टॉयलेट. आपण आतमध्ये जाऊ आणि पाहूया. इथे स्लोपिंग केले. हे आता जरा पडझड झाल्यामुळे ना अं, खाली माती पूर्ण पडली आणि त्यामुळे ते दिसत नाही प्रॉपर. इथे छोटीशी देवळी दिसते. इथं इथं पंती पेटवली जायची. मलविष्टा वगैरे इथं पडायची आणि हे तटबंदीच्या बाहेर इथून पडायची. हे दगड वगैरे पडल्यामुळे, पडझड झाल्यामुळे आपल्याला दिसत नाही.
चोरखिंड इथून दरवाजा आहे मित्रांनो. जर गडाला वेढा पडला तर आपल्यालाच माहित असायचं की इथून बाहेर पडायची वाट. तर आपण आतमध्ये जाऊन पाहूया. तटबंदीच्या खालूनच आहे इमर्जन्सी एक्झिट. आता मी गडाच्या बाहेरच आहे मित्रांनो आणि माझ्या मागे ही पूर्णपणे तटबंदी आहे आणि हा चोरखिंड दरवाजा. इथून गडाच्या बाहेर इमर्जन्सीमध्ये लोक पडायचे. अजूनही सुस्थितीत आहे.
आता आपल्याला जाताना अशी किल्ल्याची भक्कम तटबंदी बघायला मिळते. मुळात या किल्ल्यावरती प्रचलित भाषेतील तीनच असे मोठे बुरुज आहेत, जसे की सोंडी बुरुज, झेंडा बुरुज आणि वेताळ बुरुज. पण इतरही लहान मोठे असे दहा बुरुज आहेत ज्यांना विशिष्ट अशी नावं नाही आहेत, पण ते बुरुज इथं मुख्य काम करतात सुरक्षेच्या दृष्टीनं, कारण की तिथं त्या काळी सैन्य डिप्लॉय केलेलं असायचं की जेणेकरून तिथं अं, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्यावर नजर ठेवली जायची. आता आपण वेताळ बुरुजावरती आहोत. आपल्याला अ, इथं मोठा असा बुरुज बघायला मिळतो आणि इथून समोर जर आपण बघितलं तर आपल्याला पुढं Gadhinglaj शहर आणि आपला तौंदी घाट ज्याला आपण म्हणतोय हा संपूर्ण प्रदेश आपल्या नजरेसमोर किंवा नजरेच्या टप्प्यात येतोय. याच्यावरून विस्तृत क्षेत्रावरती नजर ठेवली जायची, टेहळणी केली जायची. आणि या मन या बुरुजाला वेताळ बुरुज म्हणण्याचं विशिष्ट कारण असं आहे की या बुरुजाच्या खाली एक वेताळाचं मंदिर आहे आणि त्या वेताळ मंदिराच्या नावावरून या बुरुजाला वेताळ बुरुज अशा नावानं ओळखलं जातं. हा मोठा सगळ्यात मोठा किल्ल्यावरचा बुरुज म्हणायला हरकत नाही आणि अति महत्वाचा असा बुरुज आहे, कारण की इकडून पलीकडचं चिंचेवाडी, चन्नेकोपी किंवा नूल म्हणा किंवा इतर जी हनुमंतवाडी अशी गाव बरीचशी गावं आहेत, हा गावांचा मोठा असा परिसर, व्यापक परिसर आपल्याला बघता येतो. समोर आपल्याला दिसते ते गुड्डादेवीचं मंदिर देखील इथून आपल्याला बघता येते. समोर सिटी दिसते ती Gadhinglaj सिटी आहे. त्या पद्धतीनं हा असा मोठा विशाल असा बुरुज या किल्ल्याच्या संरक्षणाच्या भिंतीमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आणि आता जर आपण पाठीमागं बघितलं तर मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे दुर्गवीर प्रतिष्ठान नावाची संस्था जी काही या सं-, गड संवर्धनाचं काम करते, त्यांनी या बुरुजाचं उत्खनन केलंय आणि या बुरुजाचं मूळ स्वरूप कसं असावं हे आपल्याला थोडंसं लक्षात येतं. अजून उत्खनन व्हायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला चढण्यासाठी ज्या पायऱ्या किंवा स्टेप्स आपल्याला दिसतात, मुळात यानंतर आपल्याला या वे-, वेताळ बुरुजाचं मूळ स्वरूप देखील बघता येईल काही दिवसामध्ये. आणि तेही या, अ, इम्रान ब्लॉगर्सनी आपल्याला दाखवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नक्कीच. आता मित्रांनो, मी आलोय आता झेंडा बुरुज या ठिकाणी. असं योगायोग आला की मित्रांनो, मला असं वाटलं की तुमच्याशी शेअर करावा. जयंत मला भेटला आणि आमचं बोलता बोलता असं बोलत गेलो आम्ही पर्सनली दोघं एकमेकांच्या गोष्टी. अचानक एवढ्या लांबून मी येऊन ह्याला भेटलो की मी म्हणलं माझा एवढा एज आहे आणि मला या मेला माझा बर्थडे असतोय. तो बोलला की मेला बर्थडे असतो तर ठीक आहे, पण अं, तारीख काय आहे? मी बोललो दहा मे. तो पण मला मा- माझी दहा मे आहे. योगायोग म्हटला आणि खूप खुश आनंदी झाला तो आणि मला वाटलं ही गोष्ट तुमच्याशी शेअर करावी.
आत्ता आपण जिथे उभे आहोत हा झेंडा बुरुज म्हणून ओळखला जातोय आणि या झेंडा बुरुजाचं वैशिष्ट्य असं आहे की किल्ल्यावरती ध्वज हा असतोच, पण सन सोळाशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर या कालखंडामध्ये शिवराज्याभिषेक या सोहळ्याला जवळजवळ तीनशे वर्ष पूर्ण झाली आणि या तीनशे वर्ष पूर्ण झाल्याच्या स्मरणार्थ इथल्या कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं म्हणा किंवा स्थानिक प्रशासनानं असा निर्णय घेतला की आपण किल्ल्यावरती ध्वज फडकवावा आणि तो दर राष्ट्रीय सणामध्ये म्हणजे पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि आपला एक मे महाराष्ट्र दिन या दिवशी फडकवला जावा, अशा पद्धतीनं इथं ध्वज फडकवण्याची प्रथा सुरू झाली. आणि सांगायला अत्यानंद होतोय की भारतातील सगळ्यात मोठा ध्वज की एक किंवा दोन नंबरचा ध्वज हा आपल्या इथे samangad किल्ल्यावरती फडकवला जातो. नुकतंच सव्वीस जानेवारी झाली आहे, त्यावेळचे सुद्धा फोटोज जर आपण गुगल केले तर आपल्याला बघायला मिळू शकतात. आणि सन सोळाशे चौऱ्याहत्तर ते सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर या तीनशे वर्षाचं स्वराज्य राज्याभिषेक सोहळा लक्षात राहावा या स्मरणाप्रित्यर्थ हा झेंडा बुरुजाच्या ठिकाणी आपल्याला झेंडा बसवलेला बघायला मिळतंय. आणि आता समोर जर आपण काही काम चाललंय हे आपल्याला बघायला मिळत असेल तर या नक्कीच झेंडा बुरुजाची शोभा वाढवण्याचं काम चाललंय. पर्यटन संचालनालयाकडून यामध्ये संवर्धनाच्या दृष्टीनं जांभ्या खडकामध्ये या झेंडा बुरुजासमोर सूर्य, अर्ध सूर्य बसवला जातोय. जिथून वर आलो हा खंदकाचा भाग आहे, पण किल्ल्यावर जाण्या येण्यासाठी मूळ प्रवेशद्वार उघडं नसल्यामुळं हा रस्ता बनवण्यात आलाय. इथली एक ऐतिहासिक घटना जसं की वेडात मराठे वीर दौडले सात, ही घटना ही इथून घडलेली आहे. ज्या वेळेला बहलोल खानाला सोडून दिलं त्यावेळेला शिवरायांचं एक खरमरीत पत्र त्यावेळच्या प्रतापराव गुजर या सरसेनापतींना आलं आणि त्या पत्रामध्ये उल्लेख केला होता की तुम्ही बहलोल खानाला मारल्याशिवाय आम्हाला रायगडी तोंड दाखवू नका. आणि या शब्दानं घायाळ झालेला तो मराठा अत्यंत त्वेषानं बहलोल खानाचा शोध घेत होता आणि या डिसेंबर म्हणा किंवा नोव्हेंबर डिसेंबरच्या थंडीमध्ये इथं शेकोटी करून ते सहा सात मावळ्यांसह आपल्या बसले असताना त्यांना अचानक माहिती मिळाली की नेसरीच्या खिंडीमध्ये बहलोल खान आलाय आणि आपण तिथं गेलं पाहिजे. आणि त्याच वेळेला कोणत्याही आपल्यासोबत किती शिबंदी आहे किंवा सैन्य आहे, काय आपल्याकडे शस्त्र आहेत की नाही याचा विचार न करता आपल्या शेजारचेच सात मावळे घेऊन प्रतापराव गुजर यांनी या किल्ल्यावरून प्रस्थान केलं आणि नेसरीच्या खिंडीमध्ये किंवा नेसरीच्या ओढ्याजवळ जिथे बहलोल खानाचा तळ पडला होता त्या ठिकाणी त्यांनी झुंज दिली आणि त्या पाच हजार सैन्यामध्ये सात शूरवीरांना वीरमरण आलं.
गडावरच्या मित्रांनो सर्व वास्तू पाहून झालेले आहेत. जयंतला आपण आता रजा देऊया. मित्रा, परत एकदा आपण पुन्हा भेटू.
आणि मी हा व्हिडिओ मित्रांनो इथंच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलची प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.